अ, काय या गुन्ह्यामध्ये अपडेट आहे? आणखी चार आरोपींना अटक केलेली आहे, काय सांगा?
हा जो दरोड्याचा गुन्हा घडलेला होता त्याच्यामध्ये यापूर्वी आम्ही पाच आरोपी अटक केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये मूळ जी टीप दिली तर तिथपर्यंत आम्ही शेवटपर्यंत पोहोचण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. तर हे जे फिर्यादी आहेत संतोष लड्डा यांच्या घरी दरोडा पडला, त्यांच्याच कंपनीमध्ये काम काम करणारा एक बाळासाहेब इंगोले आहे, तर त्यानं ती माहिती बाहेर पुरवलेली आहे. बाळासाहेब इंगोले हा दोन हजार सहापासून त्यांच्या कंपनीमध्ये काम करायचा, त्यांच्या घरी त्यांचं जाणं येणं असायचं, भाजीपाला घेऊन जाणे वगैरे यासाठी. तर ह्या बाळासाहेब इंगोलेनं आदिनाथ जाधव म्हणून एक व्यक्ती आहे आरोपी, त्याला ती माहिती पुरवली. आदिनाथ जाधवनं ती गणेश गोराडे याला माहिती पुरवली. गणेश गोराडे हा महेश गोराडेच्या मेडिकलवर काम करायचा, त्यानं महेश गोराडेला ती माहिती दिली आणि महेश गोराडे याने ती बातमी देवीदास शिंदे याला फोन करून त्याच्याशी संपर्क करून ती माहिती कळवली, ज्याला आम्ही यापूर्वीच अटक केलेली आहे गुन्ह्यामध्ये. आणि अशा प्रकारे ही पूर्ण चेन आम्हाला निष्पन्न करण्यामध्ये यश आलेलं आहे.
एकूण किती आरोपी आहेत सर अटक?
याच्यामध्ये यापूर्वी सहा आरोपी अटक केले आहेत आणि आज हे जे आज निष्पन्न झाले आहेत त्यांच्या अटकेची प्रोसिजर सुरू आहे चार आरोपींची.
जे सोनं गेलेलं आहे त्या संदर्भात तपास काही?
सोन्याच्या बाबीमध्ये आमचा तपास सुरू आहे.
बा तो बाळासाहेब इंगोले जो आरोपी होता त्यांचे आणि अं, या संतोष लड्डांचे काय संबंध होते, कसं त्याचं थोडक्यात सांगा सर.
संतोष लड्डा आणि बाळासाहेब इंगोले हे एकाच गावचे आहेत, एक क्लासमेट आहेत. बाळासाहेब इंगोले हा त्यांच्या त्यांच्याच कंपनीमध्ये काम करायचा दोन हजार सहापासून, त्यामुळे त्यांचे रिलेशन चांगले होते आणि त्याच्यामुळे त्याला नेहमी घरी जाणं येणं असल्यामुळे या गोष्टीची पूर्ण कल्पना होती.
अ, एक प्रश्न तो आहे की सोनं किती आहे आणि ते कुठं आहे, त्याच्याबद्दल काही अ, हे सापडलंय का? क्लू सापडलाय की काय नेमकं?
नाही, त्याच्या बाबतीमध्ये आमचा तपास सुरू आहे, निश्चितच आम्हाला त्याच्यामध्ये यश येईल.
माहिती नाही मला, माहिती नाही.
झालं.
धन्यवाद.
ओके.
पाट्यावर.
एक मिनिट, त्या देवीदास शिंदे.